शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगाम सुरू झाला की महाराष्ट्रामध्ये सर्वच भागांमध्ये हरभरा पिकाची लागवड सुरू झालेली दिसते. मग यामध्ये काही शेतकरी फक्त घरी ठेवण्यासाठी तर काही शेतकरी मार्केटमध्ये विकण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये हरभरा पिकाची लागवड करतात. उत्पादन आपण कोणत्याही गोष्टीसाठी घेत असू, उत्पन्न तेव्हाच चांगलं निघणार जेव्हा आपण त्या हरभरा पिकाचे नियोजन लागवडीपासून तर काढणीपर्यंतच अत्यंत पद्धतशीरपणे करणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या हरभरा पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मंडळी, बऱ्याच शेतकऱ्यांचा वारंवार आलेला एकच प्रश्न म्हणजे उत्कृष्ट नियोजन केल्यानंतर देखील येणारा मर रोग, यावरती खात्रीशीर नियोजन करावे तरी कसं सांगते. परंतु त्याआधी आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की हरभरा पिकावर येणारा हा मर रोग येतो तरी कसा आणि याची लक्षणे नक्की आहेत तरी काय. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाची लागवड किंवा पेरणीनंतर पीक उगवून आल्यानंतर काही दिवसांमध्येच पिकावरती मर हा रोग दिसतोच. आता तुम्हीच म्हणाल की होय, हा रोग तर पाहतो, परंतु हा रोग येतो तरी कसा? सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा रोग येण्यामागचं कारण म्हणजे आपण पेरणीसाठी कोणते बी वापरतोय ते देखील महत्वाचं आहे. म्हणजेच जर आपण मागच्या वर्षीचं बियाणं लागवडीसाठी वापरत असेल तर आपण बीज प्रक्रिया करूनच पेरणी किंवा लागवडीसाठी बियाणं वापरणं गरजेचं आहे. हा रोग येण्याचा दुसरा स्रोत म्हणजे जमिनीतून पिकाच्या मुळीवर उद्भवलेल्या बुरशीचा परिणाम. यामध्ये जमिनीमध्ये असलेली फ्युझारियम ही बुरशी जमिनीतून पिकाच्या मुळीच्या रूट टिप मधून पिकामध्ये प्रवेश करून त्यात स्वतःचा उदरनिर्वाह करत असते. त्यामुळे काय होतं तर त्यामुळे पिकामध्ये मुळीद्वारे सुरू असलेला पाण्याचा आणि अन्नद्रव्यांचा प्रवाह पूर्णपणे थांबून जातो आणि याचा परिणाम पूर्णपणे त्या पिकावरती दिसायला लागतो. जसं की जी पिकाची पाने आहेत तर ती तांबूस आणि पिवळी पडायला लागतात. हळूहळू ते संपूर्ण जे झाड आहे तर ते वाळायला लागतं आणि अशा झाडांची मुळे पाहिली तर पूर्णपणे वाळून गेल्यासारखी दिसून येतात. ही तर झाली कारणे आणि लक्षणे. आता तुम्ही म्हणाल की खर्च वाचवण्यासाठी किंवा हा रोग येऊच नये म्हणून काय नियोजन करायचं, सांगते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा रोग येऊच नये यासाठी आपण आपले हरभरा पीक मर रोगापासून सुरक्षित ठेवायचे असेल तर त्यासाठी आपण लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपण पेरणीसाठी वापरणाऱ्या बियाण्यावर प्रथम गुळाचे पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम प्रति किलो बियाणासाठी घेऊन जैविक बीज प्रक्रिया देखील करून घेऊ शकतो. आणि यालाच दुसरा पर्याय म्हणजे दुसरी रासायनिक बीज प्रक्रिया जर आपण म्हटलं तर गुळाचे पाणी आणि थायरम दोन ग्रॅम प्रति किलो बियाणासाठी घेऊन बीज प्रक्रिया करून आपण मग लागवडीसाठी ते बियाणं वापरणं गरजेचं आहे. आता काही शेतकरी बोलतात की त्यांना बीज प्रक्रिया वेळखाऊ प्रक्रिया वाटते. आता त्यांच्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे लागवड करण्या अगोदर जेव्हा आपण बेसल खतांचे नियोजन करतो तेव्हा देखील आपण Copper oxychloride पन्नास टक्के हे घटक असलेला बुरशीनाशक मिक्स करून जमिनीमधून देखील आपण देऊ शकतो. वापर करत असताना पाचशे ग्रॅम प्रति एकरसाठी घेऊन आपण खतांमधून मिक्स करून देऊ शकतो.
हे तर झाले मर रोग येऊ नये यासाठी उपाययोजना. आता आपण पाहणार आहोत उभ्या पिकामध्ये जर मर रोग दिसत असेल तर मग काय नियोजन करावं किंवा कोणती फवारणी महत्वाची ठरते सांगते. बरेच शेतकरी या रोगासाठी देखील फवारणी घेतात. हा रोग जर मुळीवर येत असेल तर त्याचा फवारणीतून फायदा होत नाही. आता तुम्ही म्हणाल आळवणी तर शक्य नाही. आपल्याला आळवणी न करता देखील आंतरप्रवाही पद्धतीने काम करणारे मेटॅलॅक्झिल आणि मॅन्कोझेब हे घटक असलेला रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक आपण पाचशे ग्रॅम प्रति एकरसाठी घेऊन दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून पिकाला पाणी देत असताना आपण ते सोडू शकतो, जेणेकरून त्या बुरशीनाशकाचा डायरेक्ट संबंध पिकाच्या मुळीसोबत येईल आणि जमिनीत असलेली जी बुरशी आहे किंवा जमिनीतून असलेली पिकावर प्रादुर्भाव करणारी जी बुरशी आहे ती तिच्यावरती पूर्णपणे नियंत्रण मिळण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, हीच बुरशी जास्त पसरू नये किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण लागवड करतेवेळी दोन बियांमधील अंतर शिफारसीप्रमाणेच ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रसार रोखण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण हरभरा पिकातील मर रोगाच्या नियंत्रणासाठी नियोजन केले तर नक्कीच आपण आपल्या पिकाचे उत्पन्न वाढून चांगला नफा देखील मिळवू शकतो. तसेच लवकरच आपण हरभरा पिकामधील अळीचा नायनाट करण्यासाठी कसे नियोजन करावे याचा देखील व्हिडिओ बनवणार आहोत. तर ते पाहण्यासाठी आणि असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.